हॅलो, नमस्कार. तर आज आहे ना आपण मखाण्याचे लाडू बनवतो आहे. तर माझ्याकडे आहेत ना हे इथे एवढे भरपूर असे मखाना आहेत. हे मी अथांगसाठी आणले होते, म्हणजे त्याला रोज 4-5 असे तुपातून भाजून देईन, म्हणजे तो खाईल तर यासाठी. कारण की तो लहान होता ना, जेव्हा वर्षा 1.5 वर्षाचा, म्हणजे हे असलं काही खाण्यासाठी हे झालेला, रेडी झालेला, तर त्याच्यासाठी मी तेव्हा मखाना आणले होते. आणि ते मी दुपारचा तो झोपून उठला ना की मग त्याला काहीतरी खायला द्यायला लागायचा, तर त्यासाठी मग मी हे मखाना त्याला तुपात असे रोस्ट करून द्यायचे, कुरकुरीत छान लागतात ते. तर मग तो छान त्यावेळेस दारात बसून मस्त निवांत असा खात बसायचा, छान वाटायचं ते. पण आता हल्ली त्याला ते आवडेना झालेत. आता अथांग झोपलाय, माझा आवाजाने उठतोय बघा. तर आता त्याला ते आवडत नाहीत, तो खात नाही. तर ह्या एवढ्या मखाण्याचं आता मी काय करणार, कारण मलाही हे इतके काही जास्त आवडत नाहीत, पण त्याला आवडत होते म्हणून आणले होते. तर आता म्हटलं ह्याचे लाडू बनवूया, म्हणजे लाडू बनवले की तो काय घरातले सगळेच आवडीने खातील. तर त्यासाठी आता आपण लाडू बनवतो. त्याच्यासाठी तर काय काय तयारी केली आहे ती मी तुम्हाला आता दाखवते. इथे आहेत हे मखाना, इथे आहेत खारीक, बदाम, पिस्ता आणि हे बेदाणे, आणि इथे गूळ घेतला आहे किसून, किसून म्हणजे बारीक चिरून. तर ह्याच्यानंतर आपण पाक बनवणार आहोत. तर आधी आपण हे सगळं तुपावरती मस्त असं भाजून घेऊया. इथे कढई तापत ठेवली आणि कढई चांगली तापली आहे, तर त्यामध्ये मी आता टाकते थोडंसं तूप. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते पहिले मी ह्याच्यात मस्त परतून घेते. ड्रायफ्रूट्स परतून झालेत, आता मखानासुद्धा भाजून घ्यायचा. मी रेसिपी करायला लागल्याबरोबर आमचा अथांगलासुद्धा पटकन जाग आली आणि आमचा अथांगसुद्धा इथं उठून बसलेला आहे आणि टेबल वगैरे आणून स्वतःची सोय करतोय मस्तपैकी. बाबू, तू टेबल का घेऊन आला?
बघायला.
बघायला? काय बघायला? होय काय? आणि खातोस काय? काय खातोस ते?
मनुका.
मनुका खातोस? मग तू खाण्यासाठी उठलास? माझा आवाज ऐकून उठलास तू? होय काय? थोडंसं आणखीन तूप टाकलं यात, कारण की पहिलं जे तूप होतं आपण ड्रायफ्रूट्स भाजलेलं ते कमी पडलं होतं, म्हणून मग आता आणखीन एक चमचा तूप टाकलं यात आणि हे मस्त लालसर होईपर्यंत थोडे भाजून घेते. मखाना मस्त असे भाजलेले आहेत. आता गॅस बंद करते आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ह्याला असंच ठेवून देते. आणि थंड झाले ना की मग हे आपण मिक्सरला वाटून घेऊया बारीक.
इथे ड्रायफ्रूट्स होते त्याची पावडर करून घेतली आहे भरड अशी. गूळ हा जो होता त्यातला थोडासा काढून ठेवला आहे, कारण की ह्याच्यासाठी हा गूळ जरा जास्त होईल. आणि मखानासुद्धा आहे जे होते ते मी इथे ह्याचीसुद्धा पावडर करून घेतली आहे. आणि इथे कढई परत एकदा गरम करायला ठेवले, कारण की आता मला ह्याच्यात पाक करायचा आहे. तर त्यासाठी मी पुन्हा ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेते आहे. तूप छान असं वितळलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा मी गूळ जो आहे तो टाकून घेते. आणि ह्याचा पाक होण्यासाठी म्हणजे हा विरघळण्यासाठी ह्याच्यात थोडंसं पाणी ओतते आणि हे छान असं हलवून हलवून बारीक गॅसवरती याचा छान असा पाक तयार करायचा.
आता ह्याच्यामध्ये मीठ टाकणार.
मीठ?
हा?
मीठ नाही ते बाबू, मखानाची पावडर आहे ती.
मग? मखानाची पावडर.
मस्त असा पाक तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करते ही मखाना पावडर आणि हे ड्रायफ्रूट्सची सुद्धा पावडर. छान असं मिक्स करून घेऊया. थोडीशी वेलची पावडर टाकते आहे आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. गूळ जो आहे तो सगळ्या पावडरला व्यवस्थित लागला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लाडू बांधायला सोपं जाईल. आता हे सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
सारखं सारखं
तर आमचे लाडू बांधून झालेले आहेत. हे बघा, आकार उकार त्याला काहीच नाही, कारण की ही माझी रेसिपी जराशी फसलेली आहे. पण आता काय करणार, मी पहिल्यांदाच काहीतरी वेगळं ट्राय करत होते. आणि लाडू मुळात मला कसलेच बांधता येत नाही, त्याच्यामुळे हे तर अगदी इंटरनॅशनल झालेत. आता पिल्लू माझा इथे आहे, हा बघा बसलाय. तर हे काय मला व्यवस्थित बांधता आले नाहीत आणि लाडू बांधताना माझी इतकी धांदल उडालेली, त्याच्यामुळे लाडू बांधतानाच मला शूट पण नाही करता आलं, कारण की ते पटापट ना असं कडक होत जात होतं आणि त्याच्यामुळे मला बांधणं ना खूप असं हार्ड हार्ड जात होतं. सो ठीक आहे, कसे तरी झालेत. जराशी टेस्ट करून मी आणि आतांगने बघितलेलं. थांब जरा, इथे इथे. तर चवीला छान झालेत, पण काय बांधता आले नाहीत मला अजिबात. थोडा गूळ सुकला की ते टाईट होतील, पण आत्ता जरा असे नाजूकच आहेत, धक्का लागला तरी मोडतील.
आई, हे सगळे लाडू फ्रीज मध्ये ठेव.
फ्रीजमध्ये लाडू नाही ठेवायचे बाळा.
का?
लाडू फ्रीजमध्ये ठेवून खातात?
मग ते जास्त कडक होईल.
कडक होईल म्हणून माझं बाळ किती छान सोल्युशन देत आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर लाडू कडक होतील अशी माझं बाळ सांगतं. किती गोड आहे बघा.
आई, ते माझं छोटंवाला आठवण आहे, ते तिथं डोरेमॉन तिथं आहे.
होय.
काका नाही आहे.
येईल का आता बाबा आले की. तर आता तू व्हिडिओत बघ, तुम्ही तिकडे अतांग दादा दिसतो हे ना.
तुला नाही का?
तू लाडू खाल्ला ना?
नाही.
तुला आवडला नाही ना?
आवडला.
कडक कडक लागत होता ना? हां, ते आतमध्ये खारीक वगैरे टाकलेत ना, ते त्याचे थोडेसे ओबडधोबड असे तुकडे आहेत. तर ते अतांगला वाटत होतं हे काहीतरी वेगळंच आहे, तर त्याच्यामुळे अतांगला जास्त आवडलं नाही. अतांग इथे बसून फक्त गूळ खायचं काम करत होता. तर चलो, आजची बिनसलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली <laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चलो, आणि तुमच्याकडे पाऊस पडतोय काय ते पण आम्हाला सांगा, कारण आम्हाला पावसाचा सध्या कंटाळा आला आहे. कारण 3-4 दिवस आम्ही काही घरातून बाहेर नाही पडलेलो. आता फक्त अख्खी चाळ फिरून येतो, त्याला पावसाचं काहीही पडलेलं नाही आहे. चला बाय करा बबडू, बाय. <laughs>